देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड तालुक्यातील मसला येथे आज दिनांक 6 जून 2024 रोजी 350वा शिवराज्य अभिषेक दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र सरकारने शिवस्वराज्य राज्याभिषेक दिन हा प्रत्येक गावागावात ग्रामपंचायतमध्ये साजरा करण्यात यावा असा आदेश काढला होता. त्याच अनुषंगाने सरकारच्या कायद्याची अंमलबजावणी करत आज मसला, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात व ग्रामपंचायतीच्या मैदानामध्ये शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने मसला नगरीच्या सरपंच सौ रेणुकाताई काशीनाथराव शिंदे, तालुका मराठा आरक्षण समिती उपाध्यक्ष वैजनाथराव शिंदे, माजी चेअरमन शिवाजीराव शिंदे, चेअरमन राजेभाऊ शिंदे, युवा नेते काशीनाथराव शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे नेते शेषराव म्हस्के, पोलीस पाटील शिवाजीराव शिंदे, भागवत शिंदे, कॅम्प्युटर ऑपरेटर अंकुश शिंदे, ग्रामपंचायत सेवक हनुमान शिंदे तसेच ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राम शिंदे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.